अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी_खानमपूर या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निर्माण होणाऱ्या प्रवेशद्वाराला एका गटाने विरोध दर्शविल्याने या गावात चांगलाच वाद पेटल्याने एका गटाने चक्क बहिष्कार टाकल्याचा आरोप करीत शेकडोंनी मुंबईची वारी करण्यास सुरुवात केली होती. अखेर दर्यापूर येथून amravati विभागीय आयुक्त कार्यालय गाठून येथे तब्बल दोन तास चर्चा करण्यात आली. तीन दिवसाची अवधीनंतर निर्णय देण्यात येणार असल्याचे स्पष्ट होताच आंदोलकांनी नकार देऊन आता याच ठिकाणी तीन दिवस ठिय्या आंदोलन करणार असा पवित्रा घेण्यात आल्याने आता पुन्हा पांढरी गावातील प्रश्नावर अनेकांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी या गावात गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून गावातील प्रवेशद्वारावरनं दोन गटात संघर्ष पाहायला मिळत आहे. ग्रामसभेमध्ये गावातील प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याबाबत ठराव ग्रामपंचायत वतीने मंजूर करण्यात आला व इतर सर्व विभागाच्या रीतसर परवानगी घेण्यात आली. मात्र त्यानंतर गावातील एका गटाने या प्रवेशद्वाराला विरोध दर्शवून प्रवेशद्वार बांधकाम बंद केलेत. काही दिवसानंतर गावातील नागरिकांनी बौद्ध समाजावर बहिष्कार टाकण्यात आल्याचा आरोप सुद्धा आंदोलकांनी केला. अखेर त्रस्त होऊन सहा मार्चला सकाळी गावातील दोनशे बौद्ध कुटुंबियांनी गाव सोडण्याचा निर्णय घेत मुंबईच्या दिशेने पायदळवारीला सुरुवात केली. दर्यापूरपर्यंत जाऊन त्या ठिकाणी रात्र काढली. याचीच माहिती मिळताच माजी lady governor Kamlatai Gavai, advocate Deepak Sardar, Rajesh Wankhede, Kiran गुर्देसह अनेक बहुजन पक्ष पदाधिकारी आणि संघटना पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली. गुरुवार सात मार्चला मुंबई न जाता शेकडोंनी इरविन चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्यासोबत काही पदाधिकाऱ्यांनी दोन तास चर्चा केली. अशातच विभागीय आयुक्त पांडे यांनी तीन दिवसाची मुदत मागितल्याने आंदोलक गावकऱ्यांनी नकार देऊन विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतल्याने आता हेच आंदोलन पुन्हा सुरू झाले आहे.
सर्वांना विनंती आहे की शांततेचं ग्रहण करावं आणि जागेवर बसा, आपल्या आपल्या जागेवर बसा. पहिले बसा, तुम्ही बसा खाली, बसा खाली, बसा बसा खाली सर्व बसा.
ठराव मंजूर झाला तो रद्द करता येत नाही. ग्रामपंचायत मध्ये तो ठराव मंजूर झाला तो ठराव मंजूर करता येत नाही. म्हणजे ज्याला म्हणतो तो ठराव जो आहे तोच राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या amravati शहराच्या चौकाला दिलं होतं, तो ठराव महानगरपालिकामध्ये झाला. बाबासाहेबाला सभागृहाचं नाव दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह. ठराव कधी रद्द होत नाही. गेट तिथे बनेल, गेट ज्या ठिकाणी आहे गेट त्या ठिकाणी बनेल.
विनोद रायबोले, फाईल कुठे? File file.
मॅ मॅडमने पण सगळ्यांचं ऐकून घेतलं. त्यांनी एवढंच सांगितलं की कोणती गोष्ट कर करताना प्रोसिजर पूर्ण करावं लागते, कारण उद्या समोरच्या व्यक्तीला असं नाही वाटलं पाहिजे की एकदम याचा म्हणजे. आणि आपलं तसं प्रोसिजर असतेच ना, कोणाला काय ॲक्शन जर घ्यायची असेल तर ते सगळं त्या प्रोसिजरप्रमाणे करावं लागतं आहे. तर मॅडमने सांगितलं की तीन दिवसाची मुदत द्या, तर त्या दरम्यान ते प्रोसिजर पूर्ण करतील आणि मग काय ते कारवाई होईल. आणि
नेमकी प्रोसिजर कोणती करणार, काय माहिती सांगा तशी?
प्रोसिजर आपली नेहमी जे नियमाप्रमाणे जे करायला पाहिजे असते, प्रोसिजर सगळ्यासारखीच सारखी असते ना. एखाद्याला समजा काढायचं असलं किंवा काही त्यांच्यावर ॲक्शन घ्यायची असेल तर ते पहिल्यांदा नोटीस का करणं, नंतर दोन त्याचं उत्तर, नंतर परत नोटीस, तर अशा तऱ्हेनं प्रोसिजर पूर्ण करायला तीन दिवस आम्हाला द्या असं मॅडम म्हणाले.
आंदोलकांची भूमिका आहे की ते
हो, तर ते त्यांनी ते तो त्यांचा प्रश्न आहे ना, तो त्यांचा प्रश्न आहे.
तीन दिवस इथं तीन दिवस इथं ठिय्या देणार आहेत ते.
नाही, आपण काही मार्गदर्शन करणार का? आता तीन दिवस इथं ठे त्यांनी एल्गार पुकारलेला आहे, जिथपर्यंत न्याय मिळणार नाही.
हो.
अं, आपण एक वरिष्ठ आहात, आपण काही मार्गदर्शन करणार का आता या सर्वांना?
नाही, त्यांना आपण रिक्वेस्ट करू. आणि तसंही पहिली गोष्ट तर गाव सोडायला पाहिजे नाही आहे, आपण मालक आहोत. तर गाव सो सोडला तर गाव सोडल्यानंतर मग त्याप्रमाणे त्यांचे पदरा त्यांचे हक्क त्यांच्या पदरात पाडून देणे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण सर्व आपली सर्वांची बांधिलकी आहे. आणि त्यांनी जर हाच निर्णय घेतला की इथं राहणार तर आपण सगळे व्यवस्था करू.
तोडगा मॅडमनी सांगितलेला आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आमचा वी दोन हजार वीसमधला ठराव आहे, दोन हजार चोवीसमधला ठराव झालेला आहे, तो पण पूर्ण झालेला आहे. दोन हजार वीसमधले ठराव तो पूर्ण झालेला होता, त्याच्यात करोना काळामुळं करोना काळ आल्यामुळे तो स्थगित पडलेला होता. नंतर आम्ही दोन हजार चोवीसला ठराव घेतलेला आहे, तो आमचा पूर्ण झालेला आहे. त्यांचे आम्ही कागदपत्र सर्व ओके करून टाकलेले आहे, तरी आम्हाला प्रशासन न्याय देत नाही आहे. पंचायत समितीमध्ये आमची त्यांनी मीटिंग घेतली, नंतर आमची शिव मॅडमकडे मीटिंग झाली, नंतर कलेक्टर मॅडम कलेक्टर सरांकडे पण मीटिंग झाली. त्यांनी आम्हाला लवकर न्याय दिला नाही, त्यामुळे जनता ही पेटलेली आहे. आम्हाला फक्त शासनाकडून काहीच नको, लवकर आमचं बांधकाम सुरू करावं त्यांनी आणि प्रशासनानेच ते जबाबदारी स्वीकारलेली आहे. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की त्यांनी ते लवकर बांधकाम सुरू करावे आणि आम्हाला न्याय द्यावे.
सध्या गावात काय बहिष्कार टाकण्यात आलेला आहे काय?
आमच्यावर त्यांनी दीड दोन महिन्यापासून बहिष्कार टाकलेला आहे, आम्हाला कामाधंद्याला नाही आणि आम्हाला सुद्धा लेकरं बाळ आमचे उपाशी आहे, शाळेवर प्रभाव पडत आहे, लेकरांचे शिक्षण स्थगित पडलेलं आहे आमचं.
बहिष्कारात नेमकं काय काय?
त्यांच्यात त्यांच्यात आम्हाला कामावर सांगत नाही आहे आणि ते लोक म्हणतात दुकानात नका येऊ, किराणामध्ये, मेडिकलमध्ये, आम्हाला दुकान चक्कीमध्ये, असं काहीच त्यांनी आम्हाला येऊ दिलं नाही आहे.
किराणा हां. ठीक आहे, आता मग आता मीटिंगमध्ये
आम तोडगा काहीच नाही निघाला. मॅडमनी सांगितलं तुम्हाला तीन तीन दिवसानंतर तुम्हाला सांगणार आहे मी. आम्ही तीन दिवस इथंच उपोषण मांडणार आहे, जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही इथं उपाशी तापाशी गावात मेल्यापेक्षा आम्ही इथंच मरणार आहे.
amravati मध्ये.